नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत घरगुती गणपती बाप्पांना निरोप. गौराईंचंही झालं विसर्जन. पर्यावरणपूरक विसर्जनाला कोल्हापूरकरांचा उदंड प्रतिसाद. पोलीस बंदोबस्त जुगारून आणि बॅरिकेड तोडून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केलं पंचगंगा नदीत काही गणेश मूर्तींचं विसर्जन. महापालिका अधिकारी, पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झाली वादावादी. अखेर Kolhapur ते पुणे मार्गावर स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस धावणार. आठवड्यातील 3 दिवस वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार असल्यानं प्रवाशांची मोठी सोय होणार. Kolhapur जिल्ह्यात आजपासून 17 सप्टेंबरपर्यंत लेझर लाईटचा वापर करण्यास बंदी, जिल्हा प्रशासनाचा आदेश. आणि घरगुती गणपती किंवा निर्माल्य नदीत न सोडता गायरानातील खड्ड्यात केलं विसर्जित. अर्जुनवाडा ग्रामस्थांचा पर्यावरण रक्षणासाठी पुढाकार.